नमस्कार मंडळी, आता तयार होऊन आम्ही चाललेलो आहे प्रियंकाकडे गौरी आणायला. तर बाप्पाला बघा, आणि रांगोळी पण खूप सुंदर काढली दिदीने आणि गीतांजलीने. तर मी दाखवते मंडळी, रांगोळी काढलेली दिदीने आणि आणि इथं पण काढलेली तुळस आहे इकडे, इकडे पण छान काढलेली रांगोळी.
जाऊ दे आता.
प्रियंका घ्यायला आली होती आम्हाला, तर आता चाललोय तिच्या घरी गौरीसाठी. तिच्या गौरी आणणार आधी आणि मग इकडले आणणार. तर थोड्या वेळात येतो चार वाजेपर्यंत. हस ना तू. बघा प्रियंकाकडे आलोय आम्ही. तर मस्त एकदम डोंगराच्या इकडे तिचं घर आहे, खूप मस्त आहे एकदम हवेशीर आणि हवा तर भरपूर आहे. बघा सगळे डोंगर आहेत आणि इतका सुंदर आहे ना नजारा.
तुम्हाला नाही बोलणार, नाही बोल, नाही बोलत तुम्हाला.
पावसाळ्यात खूपच भारी दिसतोय.
करते बाबा, मी चालले,
आज पाऊस नाहीये.
मी चालले करते.
ते बघा क्रिशू कसा मस्त चालली दीदीची आणि त्याची दोघांची.
बाय बाय बाय.
ते बघा
जाऊ का? जाऊ नको, जाऊ मी.
छोटी पण रणजित पण आलाय क्लिनिक मधून.
असं केलं, असं केलं, असं केलं.
मस्ती
हा काय
काय बघा दोघांच
जपून ठेवायचं.
नथ का घातली म्हणतो. रणजितला नथ नाही आवडत आहे, तर तिला घालूनच देत नाही आणि तिला छान दिसते.
मी चालले, बाय.
बघू का गीतांजली कशी दिसते हे बघा.
जाऊ मी, जाऊ
हा छान दिसते नथ, तिला आवडते.
जाऊ.
हो ना.
एक सेकंड हा, वाकड.
अरे
फक्के देऊ, फक्के.
नको एखाद्याला आवडत नाही.
आईने आणि सतीने लावलेले आवडत नाही.
ए अरे दादा,
हा.
करून व्हिडिओ काढतोय. आम्ही लोक आम्ही लोक करत होतो तेव्हा कसा काढायचा व्हिडिओ तो.
असं काहीच नाही.
काय फोटोग्राफर आहे.
मॅडम तयार होत आहेत.
मंगळसूत्र पहनो की ये नेकलेस पहनो? हे मंगळसूत्र खूप खूप वाटतंय का?
पिशू
लावायचं का?
मला तेच वाटतंय, जास्त वाटतं आत घेतल्यानंतर.
ठीक आहे लावा.
काय?
हा नाही नाही, आपण काय करू?
तर काय काय
दिसलं तरी छान दिसत.
दीदी के होते.
बाई
बस ना.
लक्ष्मी काय मागते? समाधान आली का लक्ष्मी? आली की बाई कशाच्या पावलाने?
चालेल.
रणजित गौरींना हळूहळू घेऊन जातोय त्यांच्या जागेवर बसवायला. त्याचंच का हे गेल्या वर्षी पण होतं ना रंजू? जस सजवलंय आणि आता आल्यावर सगळे दागिने वगैरे घालणार आहे ते.
नाही तो स्वतः फुलवाला गाडी गाडी अंदर जाऊन
हा बोल ना परत. हा आम्ही पण येणार आहे म्हणतो घरी, मामाच्या घरी.
कुठे कुठे? ऐक
कुठे येणार आहे?
ऐक
कुणाच्या?
बघी
मामाचे
आईच्या.
आईच्या मामाच्या.
आणि नानी कुठे सोडली?
तो माझ्या तर लक्षातच राहत नाही.
आपण तर सोडूनच दिलं.
काय? हा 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 काय तू टाकत नाही काय? टाकले ना गणपतीचे वाटतं.
चालू राहण्यासाठी
चौकात मग कन्नुकी चाय जवळ.
खाली हम्म, चला इकडे बघ, थांब थांब.
साठी ठेवायचं ना काय पॅन्ट.
हा बघा ना काय बघ ना, तसंच काय आता काय करायचं
होपलेस.
ये
त्याला. व्हिडिओ, हा व्हिडिओ.
हो व्हिडिओ.
काय पडली अगरबत्ती राहिली.
हो.
लवकर उठली होती काय की आज गीतांजली?
हो का न कधी काढली एवढी?
उठवलंय साडेसात वाजता, उठवलंय बळच साडेसात वाजता.
हा
काय
ए नाही, ती उठून आलती रंजू.
काय संबंध आहे?
लवकर उठले होते की.
हा झोपलेला दहा वाजेपर्यंत.
बोलतो आणि बोलून घेतो.
फॅन लावला तर चालेल ना का नाही? हो ना, खूपच ते दिवा वगैरे म्हणून. तुमचा चेहराच नाही दिसत आहे.
घे ना
तर घेते ना,
पदर लेंगी म्हणते वरती घेऊन पकड.
पण मी सगळे उभेच व्हिडिओ काढले ते.
ना तुझ्या फोन मध्ये काढले.
माझ्या ह्याच्यात काढले.
आईच्या फोन.
खरं दादा आमचा.
बरं झालं झोपला.
त्याची झोप झाली पाहिजे.
ऍटलिस्ट एक दो एक दो घंटा.
हे अगं अजून ती तशी करते तसं म्हणलं.
हम्म.
हा चल गीतांजली चल.
आकाच बोलणार.
डायलॉग काय बोलायचे?
आली का बाई लक्ष्मी?
तिकडं तोंड करा. हा तसं अलगद उचल.
वन टू थ्री हा.
आली का बाई लक्ष्मी?
आली का लक्ष्मी?
गुराढोरांच्या पावली,
आली का लक्ष्मी? आली
कोणाच्या पाया नाही आली?
गंगाच्या पावली.
आली का लक्ष्मी? आली का बाई म्हणा.
आली ग बाई धन संपदेच्या पावली.
आणि का लक्ष्मी
ए पहिले तिकडे गीता दीदी इकडे.
कशाच्या पावलाने?
ते ना हे होतंय.
ब्रेक जर्नी यांची. हा हा
क्रिशूला सांगायला पाहिजे होते.
अरे लक्षातच नाही.
कुठे ठेवू?
हा नाही, तिथं ठेव, तिकडं तोंड करून ठेव.
हा ना टेबल.
तुम्ही खाणार आहेत का? हो.
पिंकीला खायची थोडीशी.
हम्म.
तुम्ही पण खाणार बोलले
ए, तू खाणार आहे का गीतांजली?
हो खाणार.
ना, थोडी खावा ना, थोडी खावा.
बापरे, मग कधी करावं लागेल?
म्हणजे विचारलं कशाला मग? करायचं नव्हतं तर.
दीदी कुठे आहे? दीदी खाणार आहे का?
तिला दीदीला बी करा, लोणीला बी.
नाही, तिला कळालंच नाही काय आहे. कोणाला?
ए, मी तिखट करणार आहे बरं का, सगळ्यांना सांगून.
ए एवढी तिखट नको करू रंजित.
कशासाठी?
हाच की जरा.
अरे नाही बाबा, ते कसं आहे, जरा ते व्यवस्थित
दीदीचा हात बरोबर पाय कोंबडी कोंबडी सारखे.
छान आलंय ना.
नाही ये, काय गरज नाही, तू नुसतं ये.
व्हिडिओ पण काढ.
दुसरं खायला वाढ. हा.
हा, एकदम थोडं झालं जाड.
मंडळी,
इथे इथे मी घेते हे.
गौरी आणल्यानंतर त्यांचं मॅगी पार्टी
आमच्याकडे मॅगीचा नैवेद्य असतो.
नैवेद्य.
आमचा गणपती करतो.
मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. आम्हा नित्य दीपवाळी, आम्हा नित्य दीपवाळी, विष्णुदास रामाजी रे भावे ओवाळी, हे यो विठ्ठल.
तर मंडळी, मी आता हेला गौरीला भाकरी आणि शेपूची भाजी आणि भाकरी करते. तर हे बघा, भाकरी मी इथं करते आणि शेपूची भाजी इकडे केली. हे इथं मी शेपूची भाजी केली, ती काही शेअर केली नाही. आणि इथं मी चिगळाची भाजी केली. गीतांजलीला चिगळाची भाजी आवडते, तर ती तिच्या एकटीसाठी मी केलेली. तर आता देवाला नैवेद्य दाखवणार. त्याची शेपूची भाजी मी रेसिपी आधी पण टाकलेली, त्याच्यामुळं मी काही टाकली नाही आता. तर मी आता भाकरी आणि भाजी, छोट्या छोट्या भाकरी केल्या. ते बघा भाकरी कशी टम्म फुगते. हे बघा, तर मस्त होतात भाकरी एकदम. हे बघा मंडळी, नैवेद्य दाखवते मी, कारण आमच्याकडे ना ज्वारीची भाकरी असते आणि शेपूची भाजी. तर आज हाच नैवेद्य असतो गौरीला आले त्या दिवशी. तर आता मी नैवेद्य दाखवून घेते.
कन्याकुमारी. साऊथ.
अरे, तुझे पप्पा बघ. होय, तुझे पप्पा.
बघा मंडळी, नैवेद्य वगैरे झाला, आरती झाली, सगळं झालं. आता आम्ही जेवण करतो. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
रात्री बघू आपण रंजिता. रात्री आज पण खेळायचं. तर उडवायचं. हो बाई, आज मला जाऊन काय सुरुवात
ते थांबते म्हणले ना गीतांजली.
कॉम्प्रोमाइज होतं.
म्हणलं कुठं मी काहीच नाही.